ग्राहक पंचायत महाराष्ट्र नाशिकतर्फे राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. नाशिकमध्ये ग्राहक पंचायत महाराष्ट्र महानगरतर्फे राष्ट्रीय ग्राहक दिनाचा कार्यक्रम हुतात्मा स्मारक, जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर नाशिक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ग्राहक जागृती, फसवणूक रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या, तसेच ग्राहक संरक्षण कायद्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक विभागाचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे होते, तर सहसंघटक ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे, प्रशांत देशमुख व अन्य मान्यवरांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे यांनी ग्राहक दिनाच्या आयोजनाचे महत्त्व विशद करताना ग्राहक हक्क, कर्तव्य व खरेदी करताना घ्यावयाची काळजी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. ग्राहकांच्या उदासीनतेमुळे फसवणुकीचे प्रमाण वाढत असल्याचे त्यांनी नमूद केले. ॲडव्होकेट सुरेंद्र सोनवणे यांनी ग्राहक संरक्षण कायद्यातील तरतुदी स्पष्ट केल्या. तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे होणाऱ्या फसवणुकीचे प्रकार व आर्थिक प्रलोभनांमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी ग्राहकांनी सजग राहण्याचे आवाहन केले आहे. प्रशांत देशमुख यांनी ग्राहक आयोगात तक्रार दाखल करण्याच्या पद्धतींबद्दल माहिती दिली. संतोष गायकवाड यांनी वैद्यकीय क्षेत्रातील फसवणूक व त्यावरील उपाय सांगितले. हरीश वाघ यांनी शैक्षणिक क्षेत्रातील समस्या व विद्यार्थी पालकांच्या समस्या उपयुक्त उपाय सांगितले. नवीन गंगावणे यांनी ग्राहकांच्या तक्रारींच्या सोडवणुकीसाठी मध्यस्थ कक्षाचा उपयोग बद्दल माहिती दिली. ऑनलाईन फसवणूक, बँकिंग गैरव्यवहार ग्राहकांनी सतर्क राहावे, फसव्या जाहिरातींना बळी न पडण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. नागरिकांनी माहिती अधिकार कायद्याचा उपयोग करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन महेश परदेशी यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर ॲडव्होकेट राजेंद्र शेवाळे, ॲडव्होकेट हेमंत दाते, स्वप्नील गोवर्धने, राजेंद्र नांदकर, विठोबा द्यानदंड, दिलीप निकम, संतोष जाधव, भाऊराव बच्छाव, विशाल शेवाळे आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. सजग ग्राहक सुरक्षित ग्राहक या मंत्रासह कार्यक्रमाचा यशस्वी समारोप करण्यात आला आहे.
नवीन समाजामध्ये प्रगती होत राहते, नवीन समस्या निर्माण होत राहतात, नवीन नवीन गोष्टी येत राहतात, नवीन गोष्टीचा आपल्याला स्वीकार करावा लागतो. त्याचप्रमाणे काही जुन्या चांगल्या गोष्टी असतील तर त्या टिकवून ठेवाव्या लागतात. तर मग जे काही टिकवायचं आहे तर ते आपल्याला ग्राहक तीर्थ नानांनी जे शिकवण दिलेली आहे, त्यांनी जे आयुष्य त्याच्यामध्ये खर्ची घातलेलं आहे, त्यांच्या कार्यामुळे आज जे आपण जे बघतो ग्राहक न्यायालयाची स्थापना झाली, कमिशन झाली, राष्ट्रीय आयोग निर्माण झाले, त्याच्याकरता स्वतंत्र मंत्रालय निर्माण झालं. हे सगळं फळ कशामुळे मिळालं? ह्या महान विभूतींनी जे कार्य केलं त्यामुळं आज आपल्याला हे पाहायला मिळते सगळं. मला तर अशी कल्पनासुद्धा करवत नाही की जर हा ग्राहक संरक्षण कायदा नसता तर ग्राहकांचं काय झालं असतं. आजही परिस्थिती अशी आहे की भेसळ किंवा मापामध्ये पाप, फसवणूक, त्याच्यानंतर सांगणं एक वागणं एक, मोठ्या मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या, हे सगळ्यांचं जर एकूण व्यापारविषयक जर त्यांचं सगळं बघितलं आपण तर ते केवळ जनतेला लुटण्यासाठीच आलेत की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे कापसाचा भाव आणि कॉटनच्या शर्टचा भाव याच्यातला जर विचार केला तर किती मोठं अंतर आहे. हे जेव्हा माणूस काम करतो प्रत्यक्ष फील्डवर आपण तेव्हा आपल्याला कळतं. मला आश्चर्य अजूनही ह्या गोष्टीचं वाटतं, काजू कतली आपण जी घेतो सणासुदीला मिठाई म्हणून 1200-1400 रुपये त्याचा भाव असतो. त्याच्या खालचा जो पुष्ट्याचा जो बॉक्स असतो तो मोठा असतो, त्याचं वजन जास्त असतं, कवरचं वजन कमी असतं. उदाहरण फक्त सांगितलं मी. तर ते सुद्धा आपण 1200 रुपये किलोनी घ्यायचं का? जी वस्तू फेकून द्यायची आपल्याला, याच्यावर काही करता येईल का? आता ते काय सांगतात, आम्ही कशात द्यायचं, कंटेनरचे पैसे तुम्ही वेगळे घ्या, परंतु 1200 रुपयात ती वस्तू तुम्ही विकत घेताय, मिठाईच्या प्रमाणात त्याची विक्री होते का नाही होत? ती होतेच ना. प्लास्टिकचा कागद काय भावात विकला जातो आज? जर तुमची 1000 किलो मिठाई विकत असेल तर 50-75 किलो तुमचा कागद पण विकला जात असेल, तर त्याची भरपाई कोणी करायची? हा पैसा कुठे जातो? हा कोणाचा पैसा जातो? बरं, ते काजू कोणते आणतात तुम्हाला माहिती आहे का? काजू म्हणून जे काजू अखंड काजू, तुकडा काजू, बारीक तुकडे असे वेगवेगळे, त्याचा स्टँडर्ड काही दिलेला नसतो. फक्त ही काजू कतली, पण त्यांनी काजू कोणत्या भावातला आणलेला आहे, कोणत्या दुकानातून आणलेला आहे, कोणत्या मॅन्युफॅक्चरकडून आणलेला आहे, हे सगळ्या गोष्टी त्यांनी लिहायला पाहिजे. ते काहीच तसं पाहायला मिळत नाही, पारदर्शकता नाही आहे. आपण फक्त वेस्टर्न बघतो. मुळात माझं असं म्हणणं आहे, म्हणजे एक ग्राहक म्हणून जर असं असेल, ग्राहक म्हणजे जो ग्रहण करतो तो ग्राहक, साधी गोष्ट आहे. जी गोष्ट आपण ग्रहण करतो, आपल्या गरजा कमीत कमी ठेवल्या आणि कमीत कमी आपण ग्राहक जर राहिलो तर मला नाही वाटत आपली कोणी फसवणूक करेल. कारण फसवणूक करणारा तुमच्या घरी येत नाही, तो तुम्हाला घरी येऊन सांगत नाही ही माझी वस्तू घ्या. आपण तिथपर्यंत जातो. आपण काय बघतो, दुकान खूप चांगलं दिसतं, लाईटिंग दिसते, फर्निचर दिसतं, AC दिसतं, हे सगळं बघून आपण भुलतो. आपण भुललो की आपण फसलो. विशेषतः आता आपल्या पिढीतल्या लोकांना त्याची जाणीव आहे, पण आपल्या पुढच्या पिढीतल्या किंवा आपल्यापेक्षा जे आता कमी वयाचे लोक आहेत त्यांनी या गोष्टीची जर काळजी घेतली तर मला नाही वाटत त्यांची फसवणूक होईल. मोठमोठ्या ब्रँडच्या वस्तू आपण बघतो, कुठे बनतात काय काहीच माहीत नसतं, फक्त लेवलचे पैसे आपल्याला द्यावे लागतात. कपडा इथून तिथून सारखाच असतो, चप्पल बूट इथून तिथून सारखेच असतात, काय असतं त्यात नवीन? काही नसतं. पण आमचा ब्रँड आहे, म्हणजे त्या जाहिरातींचा मारा, फसव्या जाहिराती केल्या जातात, वेगवेगळे प्रकारचे औषधं, टॉनिकं, शक्तिवर्धक, सप्लिमेंट, आयुर्वेदिक औषधं हे कशासाठी विकतात तुम्ही लोक? आता एक उदाहरण सांगतो आणखी.
ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या शासकीय योजना आहेत, नगरपालिका असेल, महानगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, ग्रामपंचायती असतील, त्या त्या परीने ते ते गावातल्या लोकांना ते पाण्याची व्यवस्था करीत असतात. ते पाणी इतकं खराब असतं का की तुम्ही बाटलीतलं पाणी प्यावं? ते पाणी इतकं खराब असतं का तुम्ही तुमचं ते मशीन लावावं? RO machine, Eureka machine, अमुक मशीन, हे काय चालू आहे? हे फक्त तुमची फसवणूक करण्याचे साधनं आहे, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. प्रत्येक गोष्टीला तुमची TCL powder वापरली जाते, क्लोरीन वापरलं जातं, त्याच्यावरती आपण टॅक्स भरतो, वाटेल तेवढा स्टाफ त्यासाठी काम करतो. आणि मला असं अजून एकही उदाहरण आढळलं नाही आहे की नगरपालिकेच्या नळाचं पाणी पिलं आणि तो मनुष्य आजारी पडला, असं कुठेही आपल्याला बातमीमध्ये पाहायला मिळत नाही. परंतु बाटलीबंद पाण्यामुळे काही रोग होतात अशा बातम्या तुम्हाला अनेक ठिकाणी पाहायला ऐकायला मिळतील. मग याच्यातून काय मार्ग काढला पाहिजे आपण? तर आपण हा प्रचार केला पाहिजे की स्वायत्त संस्थांनी जी पाणी पुरवठ्याची व्यवस्था केलेली आहे ती चांगल्यात चांगली असते, त्यांच्यावर शासनाने जबाबदारी घेतलेली असते, नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टीने ते पाणी पुरवठा केला जातो, त्याच्यावरती कोट्यवधी रुपये खर्च केला जातो आणि निसर्गातून मिळणारं पाणी तुमच्या दारापर्यंत येतं. त्याच्यामध्ये काही अशा काही गोष्टी नाही आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला अपाय होईल.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची.